18 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 18 loss of the 2 wicket. Switch hit करण्याचा प्रयत्न, इथे मात्र बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. कल्पेश धुळे बॉलिंग ट्रॅकवरती पाठीमागच्या सामन्यामध्ये देखील चांगली गोलंदाजी कल्पेश यांनी केली होती. याही सामन्यामध्ये पहिला बॉल तर डॉट आलाय. कल्पेश धुळे लेग ब्रेक गोलंदाज, खूप चांगली गोलंदाजी या स्पर्धेमध्ये आतापर्यंत कल्पेश धुळे यांची राहिली आहे. कमालीचा बॉल आहे, पुन्हा एकदा उजव्या हाताच्या फलंदाजांसाठी खूप चांगला बॉल. अप्रतिम हा देखील बॉल पाहायला मिळालाय. 18 धावा धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. स्विच हिट करण्याचा प्रयत्न, संधी आहे, बॉल हवे, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली, झेल टिपलाय आणि आणखी एक सफलता. फलंदाज बाद. 18 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. कमालीची गोलंदाजी या षटकामध्ये. स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा एक कमालीचा बॉल, 4 बॉल लगातार डॉट टाकले, त्यामध्ये एक विकेट. कल्पेश धुळे खूप चांगली गोलंदाजी या संपूर्ण स्पर्धेमध्ये त्यांची पाहायला मिळाली आहे. 18 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. पुन्हा एकदा कल्पेश धुळे सज्ज आहेत. कमालीचा बॉल, आणखी एक, चारो खाने चित फलंदाज, डॉट बॉल.
18 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. स्पर्धेमधील पहिलं निर्धाव षटक येईल का हा प्रश्न आहे. Kalpesh Dhule, man with golden arm. हवेत बॉल आहे महेंद्र धुळे त्या दिशेने, झेल टिपला गेलाय. 2 wicket maiden over. या स्पर्धेमधील पहिलं निर्धाव षटक कल्पेश धुळे यांच्या नावावरती. क्या बात आहे, अप्रतिम गोलंदाजी आणि पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय की अनुभव हा सर्वात मोठा गुरु आहे. कल्पेश धुळे यांनी या स्पर्धेमधील पहिलं निर्धाव षटक त्यांनी हाताळलंय.